कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील महिलांना राजकारण आणि समाजकारणात अधिक सक्रिय करण्यासाठी भाजपने एक विशेष पाऊल उचललंय. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून त्यांचे सक्षमीकरण करणे हाच यामागे मुख्य उद्देश आहे. याच अनुषंगानं मेक इन कोकण या उपक्रमाअंतर्गत उद्योग व्यवसाय रोजगार महोत्सव दोन हजार पंचवीसचा शुभारंभ नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. भारतीय जनता पक्षाचे युवा नेते विशाल प्रभाकर परब यांच्या वाढदिवसानिमित्त या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये बचत गट आणि स्थानिक उद्योजकांनी तयार केलेल्या उत्पादनांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आत्मनिर्भर भारत संकल्पनेतून प्रेरणा घेत बेरोजगार तरुणांना व्यावसायिक मार्गदर्शन देणे आणि स्थानिक उद्योजकांना बाजारपेठ मिळवून देणे या आयोजनाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यावेळी बोलताना वेदिका परब यांनी महिलांकडून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढील काळात याहून भव्य कार्यक्रम आयोजित केला जाईल असं सांगितलं. विशाल परब यांनी कोकणाला आत्मनिर्भर बनवण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रदर्शनाच्या माध्यमातून मेक इन कोकण या अभियानाला व्यापक स्वरूप देण्याचा प्रयत्न केला जातो आहे.
स्वदेशीचा नारा दिला आहे, पण तो देशभराचा झाला. पण आम्ही आता कोकणापासून सुरुवात करतोय की आपल्या कोकणातल्या महिला यांना कसा रोजगाराचा मार्ग आपल्यामार्फत, भाजप पक्षामार्फत कसा उपलब्ध होईल याच्यासाठी विशाल साहेब स्वतः तळमळीने प्रयत्न करतात आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षाही भव्य दिव्य कार्यक्रम घेतला जाईल अशी मी अपेक्षा बाळगते. ते जिथे आमची गरज असेल तिथे आम्ही निश्चितच असणार आहोत. आमचा कुठला असा मानस नाहीये की मला हे हवं आणि ते हवं, पण समाजासाठी जिथे आपली गरज आहे, मग ते हॉस्पिटल असो किंवा अशा महिलांसाठी जे काय कार्यक्रम असतील तिथे जिथे माझी गरज असेल तिथे विशाल साहेबांसाठी आणि समाज आणि महिलांसाठी निश्चितच आम्ही असणार. आणि अशाशी अशा संदर्भात जे कार्यक्रम असतात ते कायम भाजप पक्षाचे असतात आणि ते त्यासाठी मी नेहमी भाजप पक्ष तसेच आपले मोदी साहेबांना मी वंदनीय आहे की असेच कार्यक्रम सतत चालू राहून तळगावातील लोकांपर्यंत जो काय त्यांचा मानस आहे तो पोचू दे आणि त्याच्यासाठी विशाल परबांसारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत ते काम करू इच्छितात, त्यांना वेळोवेळी चांगल्या दर्जाची संधी भेटू दे हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.